हॅलो, हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात? आणि आजच्या दिवसाची सुरुवात ही खूप छान झालेली आहे. आज आहे रविवार, संडे, आणि आज भरपूर कामं आहेत. आज पण क्लास आहे. मी आता खाली जाणार आहे. आज मी चालली आहे मम्मीकडे, कारण अखरपक अखरपक आहे, तर ते पप्पांचं पात्र वगैरे टाकायचं आहे, तर त्यासाठी मी मम्मीला हेल्प करायला आता घरी जाणार आहे. यांचे काम व्हायचे आहेत, हे अजून फ्रेश व्हायचे आहेत. ये अभी सो के उठे है सुबह के नौ बजे. मी जाते खाली, भेटते तुम्हाला थोड्या वेळात. हे आई बोलली की असं पकडून कापायचं, नाही तर मग याच्यातून ना असं कथ्थ कथ्थ निघतं, त्याचे डाग पडतात. हे बघ, त्याचे डाग पडतात, ते ड्रेसला पण नाही लागले पाहिजे. तर मी आली आहे वर आणि माझे सगळे काम झालेले आहेत. आणि हे आणले मी धोप्याचे पान, जे मी आता खाली कापत होती. अं, माझ्याकडे भरपूर आहे, तर मम्मी बोलली याची वडी करतात, तर तू हे घेऊन ये. आणि हे वर का बरं घेऊन आली? लास्ट टाइम मी खूप सारे अं, पान ते सगळे तोडून ठेवले, धुवून ठेवले स्वच्छ. आईने मला धुवून दिले, सगळं एका ठिकाणी ठेवले की न्यायचे आहे. आणि एकदा नाही दोनदा मी विसरली. मग मी आत्ता म्हटलं की मी वरच घेऊन जाते, म्हणजे मी आत्ताच बॅगमध्ये टाकते. अहो, वेअर आर यू? अभी तक नहाया नहीं आपने?
ए नहा लिया इसलिए ऐसा कर रहा हूँ.
हाँ, अच्छा, मी निघते. किती दिवसासाठी नाही, सिर्फ दो घंटे के लिए, फिर वापस आऊंगी मैं.
चल जाऊ, म्हणजे नको जाऊ.
काय म्हणतात, चालली जा.
मी कामं कर, तू घरची कामं केली पाहिजे, बाहेरची कामं केली पाहिजे.
खालचे सगळे काम करून आली, सगळ्यांना नाश्ता देऊन आली, फक्त भाजी राहिली आहे. तर भाजी आई बोलली मी करीन, म्हणजे मीच म्हटलं तुम्ही कराल का?
गुड गुड
<laughs> आई भाजी करणार आहे, पण बाकी सगळं मी करून आली.
करू ना. चला बढिया.
हा, सगळं ए टू झेड. तर मी आता जाते, मी आता चालली आहे, मम्मीला सगळं हेल्प करू लागणार आहे. आणि मग हे मला घ्यायला येणार आहे बारा एक वाजता.
तू गाडी घेऊन चाललेली आहे, गाडी घेऊन वापस ये.
तर असं कोण करता?
तुम्हाला एक गोष्ट दाखवतो मी. हे बघा, अंशूने परत एकदा एक मेसेज लिहिला लिहिला मेसेज करता.
अरे तुम्ही आज दिसला, काल लिहिला मी तो.
हा काय गोष्ट करते?
मग नाहीतर काय, तुमचं लक्षच नाही.
हा काल लिहिला, मी आज वाचला. वाह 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 वाह.
चला, तर मी झाली आहे रेडी. आता मी जाते. मी क्लासची तयारी करूनच रेडी झाली आहे, म्हणजे मग मला मम्मीकडून सगळं जेवण खावण करून डायरेक्ट तिकडे जायला बरं होईल. हे मला घ्यायला येणार आहे, याल ना? धोका तो नहीं दोगे आप? प्लीज आ जाना.
दोन तीन दिवसासाठी प्लीज राहून जाते तू.
नाही, मी कालच फुलवंती पाहिला, म्हणून मी ठरवलंय की मम्मीकडे जायचं आणि वापस यायचं. तुम्ही म्हणाल कितीदा जाते, तर मम्मीचं घर जवळ आहे आणि मम्मी एकटी आहे, म्हणून मला तिला हेल्प करायला जावंच लागतं. सो मी आता निघते. Bye bye.
Bye.
लवकर या.
हो हो येतो. अरे भाऊ का बर्थडे आज, हैप्पी बर्थडे. ये चॉकलेट दी है.
किती मोठा झाला हा.
हम्म बर्थडे है तो साला मैंने देखो चॉकलेट देना चाहिए, तू मेरे को चॉकलेट दे रहा.
ले ले अब.
आता आलो आहे मी वरती आणि थोड्याच वेळात आम्ही अंशूला आणायला जाणार आहोत. आणि माझ्याकडे ट्रायपॉड आहे, तर आम्ही ट्राय करू की ट्रायपॉडनी ब्लॉग कसा येते म्हणून. ट्रायपॉड कुठं मला बघायला लागेल आता. हे ऊपर रखा है ट्रायपॉड. खोल, ओपन उसको ओपन कर.
ऐसे है.
दे मेरे को दे, मैं करता. इतना ही होता गिरी है लंबा, देखना.
हम्म इतना ही होता.
यहाँ पे एक बटन दिए है, देख, ये बटन है यहाँ पे. बटन ऐसे करने का और ऐसे चालू होना शायद. ज़्यादा बड़ा नहीं है, मेरे को बड़ा दिया उन लोगों ने. हा ट्रायपॉड मला मिळाला होता एका शोमध्ये, ते गिफ्टिंग पार्टनरमध्ये ट्रायपॉड्सवाले, तर त्यांनी हा ट्रायपॉड दिला होता मला तिथे. चला आता फोन कनेक्ट करू आपण याला.
इसको इसको निकालना पड़ेगा ना.
इसको ऊपर, ऊपर खींच, ऊपर नहीं, उसको निकालना नहीं पड़ता है, ऊपर खींच खींच उसको. उसको अभी कैसे रखना पड़ेगा, ऐसा उल्टा, ठीक है, फंसा उसको.
हम्म फंस गया.
हो गया. दिख रहा है क्या?
हम्म
बराबर दिख रहा?
हम्म
बहुत ज्यादा दिख रहा ना, वाइड एंगल पूरा है,
हाँ, ये पूरा एरिया दिख रहा.
पूरे एरिया ऐसा.
हम्म
हे बघा मित्रांनो, आपण अशी ब्लॉगिंग करू शकतो, पण अशी ब्लॉगिंग करायला खूप जास्त हार्ड जाईल because of हा स्टँड खूप मोठा आहे आणि आम्हाला पलटावं लागतं कॅमेरा. जसं आता मी कॅमेरा हा पकडलेला आहे, मला पलटावं जातं, मला कॅमेरा असा पलटावं लागेल. पण आता मी हा ट्रायपॉड यूज करतो. ट्रायपॉड म्हणजे सडनली पलटू शकत नाही मी, तर मग हा ट्रायपॉड आपला काही कामाचा नाही आहे. हा ट्रायपॉड फक्त फोटोशूट करायच्या कामाचा असं वाटतं मला. हे बघा, याच्यात लाईट पण आहे एक, म्हणजे आपण अंधारात ब्लॉगिंग करत आहो म्हणजे या फिर शूट करत आहो तर दिसत नाही कधी कधी, तर मग हा लाईट काम येत होते. दिख रहा क्या?
हम्म केतन भैया, अपन तो इससे गोल्फ भी खेल सकते हैं.
बे पागल है क्या, ये गोल्फ खेलने का नहीं है. एंगल अच्छा है, वाइड है, बट कोई काम का नहीं है. झालंय मी रेडी, आता आपण जाऊया अंशुला पिकअप करायला. आता ब्लॉग आपण तिकडे कंटिन्यू करू. ये देखो लिओ. अंशुकडे गेलतो आम्ही, पण अंशुकडे असं काही शूट करू शकलो नाही because of Anshu busy होती आणि घरचे पण बिझी होते ना.
हा, आणि येताबरोबर
पण आता आम्ही चाललोय क्लासला, कारण क्लासला झालाय टाइम. दोन वाजता क्लास असते आमच्या दुपारला.
वापस आल्यावर घडी. आता कपडे कपडे काढले तर
येस. तर फायनली क्लास झालेला आहे, आता आम्ही घरी चाललेलो आहे आणि आम्हाला भेटायला कोण आले बघा तुम्ही, श्रेयशी आली आहे. यांच्या घरी आम्ही गेलो होतो एकदा, आंब्याचा ब्लॉग बनवला होता, अंशू पण होती. तरबाज झाला का तू पण गेलेले. चला जाऊया आता आपण घरी. Bye bye.
Bye.
या आजी आलो म्हटलं आम्ही.
चांगलं आलं होतं बेटा.
तू चष्मा लावून दे बरं आजीले.
विचारा बाबा, तुमची आजी वास्कर माझा.
नाही हसकत, लावून दे.
आजी चष्मा लाव म्हणतात.
हा
हा चष्मा लाव म्हणते.
या.
हो, लावून पहा बरं, नंबरचा नाही आहे.
<laughs> एकदम स्मार्ट. तर आलोय आम्ही घरी आणि फायनली आता आपण ब्लॉग एंड करूया. I hope guys तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटू तुम्हाला पुढल्या ब्लॉग मध्ये. आणि उद्या अगाऊ
बाय बाय. उद्याचा ब्लॉग उद्या पहा.
अग आता बाय बाय, आता ठेवा, आता बाय बाय म्हटलं ना, ठेवा लवकर लवकर लवकर.
बाय बाय, ठीक आहे.